कधी कधी आपण असा प्रवास सुरू करतो ज्यात शेवट कसा असेल हे आपल्यालाच माहीत नसते. हा माझा तसंच अचानक सुरू झालेला एक प्रवास, ज्याची उत्सुकताही आणि थोडी भीती. या सगळ्यात मी जात होतो एका नवीन दिशेने, एक देश ज्याच्याबद्दल मी खूप ऐकलं पण कधी अनुभवला नव्हता. मी आहे रोहित आणि माझ्या या Nepal Tripची सुरुवात नागपूर येथून झाली. आणि हे माझे मित्र, जे मला माझ्या ट्रिपच्या पहिल्या टप्प्यापर्यंत सोडून देणार आहेत.
केस बरोबर कर, पेटपूजा करतो.
आता पुढे काय आहे ते मला माहीत नव्हतं, पण प्रवास सुरू झाला होता. तिरंगा स्क्वेअर मागे राहिला आणि आता या रस्त्यावर सुरू झाला खरा प्रवास, जिथे प्रत्येक वळण एक नवीन अनुभव घेऊन येणार आहे.
So hello guys, welcome to my channel. Like my vlogs. Nagpur की ट्रैफिक, हम भी परेशान, तुम भी परेशान. हेवी ड्राइवर कभी भी आ सकते हैं. ये दिवाली की तैयारी और मेरा भाई दिवाली के दिन जा रहा है.
ह्या दिवाळीच्या सणाच्या रात्री शहर उजळलं होतं. रस्ते, दुकाने आणि प्रत्येक घर, सगळीकडे प्रकाश आणि आनंद. आणि हा प्रवास होता स्वतःला शोधायचा. नागपूरच्या उजळलेल्या रस्त्यातून मी विमानतळाकडे निघालो. हातात बॅग होती आणि डोक्यात विचार हजार. आणि मनात होते एकच भावना, यावेळी काहीतरी खास होणार आहे.
थोड्याच वेळात मी नागपूरच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल एअरपोर्टला पोहोचलोय. सिक्युरिटी चेक झालं, हातातले ओझे कमी झाले, पण मनातले ओझे अजून तसंच होतं.
तर तुम्ही पाहू शकता, चेक इन झालेलं आहे आता. चेक इन करायला जास्त वेळ लागतो आणि इथं तरी लागला मला पाच मिनटं जास्त वेळ.
एअरपोर्टमध्ये प्रवासी खूप होते. सगळे आपल्या सगळे आपापल्या प्रवासाची वाट बघत होते. कुणी फोनवर बोलत होते, कुणी पुस्तकात हरवलं होतं.
तर तुम्ही पाहू शकता, मी माझा बॅगेज होता बेल्ट नंबर पाचवर सांगितलं होतं त्यांनी, पण माझा बॅगेज आला बेल्ट नंबर सहावर आणि आता टर्मिनल नंबर वनवर आहो आम्ही. तर बघू आता टर्मिनल नंबर तीनवर माझी आता एक वाजताची फ्लाईट. तर भावांनो, विषय असा झाला आहे की मी टर्मिनल नंबर एकवर आहो आणि मला टर्मिनल नंबर तीनवर जायचं आहे. तर कसं आहे, तिथं आपण डायरेक्ट जाऊ नाही शकत. तर असं बस वेटिंग लॉन्ज म्हणून येते, बस वेटिंग लॉन्ज. इथं आपण एक टोकन घ्यायचं आणि ज्या टर्मिनलवर जायचं आहे आपण त्या टर्मिनलवर इथून जाऊ शकतो. तर आता आपण जाणार आहे पहिल्या टर्मिनलपासून तर तिसऱ्या टर्मिनलपर्यंत.
तर मी टर्मिनल एकवरून टर्मिनल तीनकडे निघालोय. टी वनवरून टी थ्रीकडे जायला साधारणतः वीस ते पंचवीस मिनिट लागतो आणि इथे आपल्याला या बस सेवेसाठी पैसे द्यावे नाही लागत. फक्त त्या बस लॉन्चकडे जाऊन आपल्याला कुपन काढावा लागतो आणि एक बोर्डिंग पास दाखवावे लागते आणि दर वीस मिनिटांनी इथे बस सेवा उपलब्ध असतो.
टर्मिनल तीनला पाऊल टाकताच जाणवतं, हे फक्त एक एअरपोर्ट नाही, तर एक वेगळंच जग आहे. हजारो लोक, वेगवेगळ्या दिशा, वेगवेगळ्या कहाण्या. कुणी पहिल्यांदाच उड्डाण करतोय, तर कुणी हजारो मैल प्रवास करून घरी परततोय. हे भारतातील सर्वात मोठा विमानतळ आणि जगातील पहिल्या दहा व्यस्त विमानतळापैकी एक. दिवस रात्र इथे विमानाची ये जा सुरू असते. टर्मिनल तीन म्हणजेच एक छोटंसं शहरच. जगभरातून येणारे प्रवासी, शॉप, लॉन्च आणि त्या अखंड हालचालीमध्ये एक वेगळीच ऊर्जा जाणवते. सगळ्यात खास म्हणजे हे जगातील काही पर्यावरणपूरक विमानतळापैकी एक आहे. सौर ऊर्जा, स्वच्छता आणि गर्दीचं वातावरण. ही एक गोष्ट नेहमी जाणवते, प्रवास संपत नाही, तो फक्त पुढच्या ठिकाणाकडे जातोय. दिल्ली विमानतळाहून विमान उडालं आणि काही क्षणात सगळं खाली मागे राहिलं. शहराची गर्दी, आवाज सगळे छोटे वाटू लागलेत. खिडकीबाहेरचे दृश्य मात्र वेगळंच होतं. हजारो फूट उंचीवरून दिसणारे ढग जणू पांढऱ्या रंगासारखे वाटत होते. कधी वाटत होते विमान नव्हे, आपण ढगावरच तरंगतोय. आकाशातलं शांत जग, जिथे सगळं काही थांबलं असतं, फक्त वेळ आणि विचार एकमेकांशी बोलत असतात. मनात एक विचार, प्रवास कितीही लांब असो, प्रत्येक उड्डाण हे आपल्या नव्या सुरुवातीकडे घेऊन जातो.
थोड्या वेळात ढगांमधून डोकावलं दिसलं हिमालयाचं विशाल रूप. त्या बर्फांच्या शिखरांकडे पाहताना मनात एकदम शांतता आली, जणू निसर्ग स्वतः सांगत होतं, तू योग्य दिशेने चाललायस. जसं जसं विमान खाली उतरू लागलं, हळूहळू दिसू लागली ती हिरवी दरी आणि तिच्या कुशीत वसलेलं शहर म्हणजेच Kathmandu. छोट्या घरांच्या ओळी, टेकड्या टेकड्यांवर पसरली धुक्यांची चादर आणि मधूनच येणारा सूर्यकिरण, त्या सगळ्यांनी मनात एक वेगळंच समाधान निर्माण केलं. जर तुम्हाला हा प्रवास आवडला असेल तर पुढचा भाग चुकवू नका. भेटूया लवकरच पुढच्या एपिसोडमध्ये.